नमस्कार, स्वागत आहे तुमचं सुषमाज किचनमध्ये. आज आपण उपवासासाठी खास मोकळी आणि थंड झाल्यावर पण वातड न होणारी आणि मऊसर राहणारी साबुदाणा खिचडी बनवणार आहोत. अगदी साबुदाणा भिजवण्यापासून यामध्ये आपण सांगितलेलं आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि यामध्ये असा एक पदार्थ टाकलेला आहे की ज्यामुळे ही खिचडी कधीही तुमची चिकट होणार नाही आणि मोकळीच राहणार. आता आपण साबुदाणा खिचडी बनवायला सुरुवात.
एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा कसा भिजवायचा ते पाहूया. यामध्ये पाणी टाकून घ्यायचंय, हे व्यवस्थित चोळून घ्यायचंय. असं तीन पाण्याने आपण हा साबुदाणा धुवून घ्यायचा आहे. एकदा धुवूया आणि अजून एकदा असंच पाणी टाकून तिसऱ्यांदा पण आपण साबुदाणा धुवून घेतलाय.
वेळ धुवून घ्यायचं.
थोडंसं पाणी टाकून घ्यायचं याच्यामध्ये. साधारण साबुदाण्यामध्ये असं अर्धा इंच तरी पाणी वरती राहील अशा पद्धतीने साबुदाणा भिजून घ्यायचा आहे. सात ते आठ तास किंवा दोन ते तीन तास पण आपण साबुदाणा भिजवला तरी हा व्यवस्थित साबुदाणा भिजून घ्यायचा आहे.
केला साबुदाणा भिजतो आपल्याला.
हा साबुदाणा कसा भिजवायचा ते बघितला, पण माझ्याकडे ऑलरेडीच भिजवलेला साबुदाणा आहे, त्याची मी तुम्हाला खिचडी करून दाखवते. उसळ साबुदाणा साबुदाणा भिजवला आहे तसाच हा साबुदाणा मी भिजवलेला आहे. पाहू शकता तुम्ही किती मोकळा मोकळा एकदम साबुदाणा आणि छान असा भिजला गेला आहे, मऊ एकदम. यामध्ये आपण जाडसर वाटून घेतलेलं शेंगदाण्याचं कूट टाकून घेतोय. माझ्या हाताने स्किप झाला व्हिडिओ, त्यामुळे मी पुन्हा सांगते. मीठ टाकून घ्यायचंय, थोडीशी चिमूटभर साखर. अजून एक टीप आहे, खिचडी छान साबुदाण्याची मोकळी होण्यासाठी एक अर्ध लिंबू, हे थोडासा साबुदाणा आहे म्हणून मी अर्ध लिंबू पिळून घेते याच्यामध्ये. जसं आपण जिरा राईस बनवताना मोकळा मोकळा होतो ना, त्यासाठी आपण लिंबू पिळतो, तसंच आपण यामध्ये लिंबू आपण खालीच असे मिक्स करून घ्यायचे.
सर्व जिन्नस घ्यायचे.
कोरडे जिन्नस आपण मिक्स करून घेतलेले आहे.
आहे.
उसळ किंवा खिचडी बनवण्यासाठी मी क गॅस सुरू करून कढई गरम करायला ठेवलेली आहे. अर्धा चमचा साजूक तूप टाकून घ्यायचं आहे. तूप किंवा मग शेंगदाण्याचं तेल वापरू शकता. कमी तुपात किंवा कमी तेलातच करणार आहोत आपण ही साबुदाण्याची खिचडी. मेल्ट झालंय, आपण जिरं टाकून घ्यायचे. तुम्हाला जर उपवासाला जिरे टा चालत नसतील तर ते नाही टाकले तरी चालते.
ते छान फुलले.
हिरव्या मिरच्याचे तुकडे टाकून घ्यायचे किंवा मग हिरव्या मिरच्याचा ठेचा पण तुम्ही वापरू शकता. मिरची छान अशी परतून घ्यायची व्यवस्थित.
दोन मिनिट व्यवस्थित
मिरची परतून झाली, उकडलेल्या बटाट्याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. हे मीडियम साईजचा एक बटाटा आहे हा, आणि तो उकडून साल काढून त्याच्या फोडी केलेल्या आहेत. हे मिरची आणि बटाटा छान असा परतून परतून झालाय आपलं.
मिनिटभर घेऊया.
कच्चा जर बटाटा टाकला तुम्ही तर ते थोडासा जास्त वेळ परतून घ्यावा लागतो. हा ऑलरेडीच उकडलेला आहे आपला बटाटा.
यामध्ये
हे जे मिक्स केलेलं खिचडीचं साहित्य आहे हे टाकून घ्यायचं आणि छान मिक्स करून घ्यायचं.
हिरवी मिरची
मिरची वापरली, तुम्हाला जर लाल तिखट वापरायचं असेल तर ते पण तुम्ही वापरू शकता किंवा मग हिरव्या मिरचीचे काप न करता हिरव्या मिरचीचा ठेचा पण तुम्ही वापरू शकता. आता हे छान आपण मिक्स करून घेऊन टाकून एक पाच मिनिट याला छान वाफ येऊ एकदम कमी ठेवायचा.
झाकण गॅस एकदम
पाच मिनिट झाले, एकदा पाहूया आणि सर्व ही खिचडी पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायची.
काही ठिकाणी साबुदाण्याच्या उसळ पण म्हणतात याला आणि काही ठिकाणी साबुदाण्याची खिचडी म्हणतात. आता हे मिक्स करून घेतलं आहे आपण. झाकण टाकून एक दोन मिनिट आपण छान वाफ येऊ द्यायची. आपण काढून पाहूया. आता व्यवस्थित वाफ आली आपल्या खिचडीला, साबुदाण्याच्या किंवा उसळीला. ट्रान्सपरंट साबुदाणा होतो व्यवस्थित, म्हणजे ही उसळ छान वाफवल्या गेलेली आहे. आपण एकदम अर्धा चमचाच तूप वापरलं याला. ती मोकळी मोकळी झाली ही खिचडी, पाहू शकता तुम्ही व्यवस्थित अशी, बिलकुल अशी चिकट नाही आहे आणि व्यवस्थित वाफ पण आली याला. आता आता आपण गॅस बंद करून घेऊया. सोबत तुम्ही दही, गोड दही केलेलं आहे किंवा मग आंबट दही पण तुम्ही खाऊ शकता. थोडीशी साखर घालून फेटलेलं दही आहे किंवा मग लिंबूसोबत पण खाऊ शकता. आता यामध्ये आपण ही साबुदाण्याची खिचडी काढून घेऊया. लटण्यानं टाकल्या जात नव्हती म्हणून मी चमचा बदलला आहे इथे. अगदी छान खिचडी तयार होते ही आणि झटपट तयार होते. फक्त साबुदाणा व्यवस्थित आहे त्या पद्धतीनं भिजून घ्यायचा आहे, म्हणजे खिचडी पण मोकळी मोकळी होते.
पण छान लागते.
फक्त साबुदाणा भिजवताना थोडासा निवडून पण बघायचा, कारण एखाद्या वेळेस दुकानामध्ये त्यामध्ये डाळ किंवा मग तांदूळ पण टाक पडले जातात.
उपवासाची साबुदाणा खिचडी.
खूप जणांना जर उपवासाला कोथिंबीर चालत असेल तर ती पण तुम्ही वापरू शकता.
साबुदाणा
खिचडी कशा पद्धतीनं केली जाते ते कमेंट करून नक्की सांगा. रेसिपीसोबत पुन्हा भेटूया, तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.